नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहे. मग नगर परिषद असो, नगरपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, या निवडणुका टप्प्याटप्प्याने या ठिकाणी होणार आहे. पण कुठेतरी या भारतातील लोकांना या ईव्हीएम मशीनवर या ठिकाणी घोटाळा दिसून येत आहे. कारण बऱ्याच वेळेस या ईव्हीएम विषयी अनेक विरुद्ध पक्षातील लोकांनी आंदोलन केलेले आहे, उपोषण केलेले आहे की ईव्हीएम मशीन हटवण्यात यावं. आणि हटवण्याचं कारण असं की लोकांना या मशीनवर त्या ठिकाणी घोटाळा दिसून येत आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या या छोट्या मोठ्या निवडणुका होणार आहे या शंभर टक्के ईव्हीएमच्या इमानदारीने या ठिकाणी होणार आहे. कारण या छोट्या मोठ्या निवडणुकामध्ये शंभर टक्के महायुतीचा पराभव या ठिकाणी होणार आहे. अनेक इतर पक्षांचे लोक या ठिकाणी निवडून येणार आहे, अनेक नगराध्यक्ष इतर पक्षाचे होणार आहे, मग जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती असो, तर हे इतर पक्षाचे होणार आहे. म्हणजे इतर पक्ष कोणते, तर उबाठा गटाचे, काँग्रेस पक्षाचे, शरद पवार गटाचे किंवा वंचित बहुजन आघाडीचे हे स्थानिक स्वराज्यामध्ये निवडून येणार आहे. आणि कुठेतरी शासन आपल्याला दाखवणार आहे की ईव्हीएम हे शंभर टक्के या ठिकाणी आहे. पण त्यांना माहिती आहे की या स्थानिक निवडणुकामध्ये होऊन होऊन कोणी नगराध्यक्ष होऊ शकतो, कोणी जिल्हा जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो. पण ज्या वेळेस सरकार स्थापन करायचे असते, मग विधानसभाच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो, या निवडणुकामध्ये शंभर टक्के ईव्हीएम मध्ये घोटाळा या ठिकाणी केला जातो. कारण वरती सरकार या महायुतीला म्हणजे महायुतीला त्या ठिकाणी आणायचे असते आणि या घोटाळा हे फक्त छोट्या मोठ्या निवडणुकीला न करता मोठ्या घोटाळा मोठ्या निवडणुकीला हे लोक या ठिकाणी घोटाळा करतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विरोधी पक्ष नेत्यांना व पक्षांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आता ज्या होणाऱ्या स्थानिक निवडणुका आहे या स्थानिक निवडणुका जुन्या पद्धती म्हणजे बॅलेट पेपरवर या ठिकाणी झाल्या पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या विधानसभा निवडणुका असो, लोकसभेच्या निवडणुका असो, या बॅलेट पेपरवर घेताना लोकांना या ठिकाणी अडचण येणार नाही. कारण हे फक्त आता या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे की ईव्हीएम एकदम व्यवस्थित आहे, आता सगळे चेकिंग गिकिंग या ठिकाणी चालू आहे. पण चेकिंग गिकिंग केले बी तरी या निवडणुका फक्त आपल्या स्थानिक लेवलच्या आहे, या ठिकाणी वरती सरकार स्थापन करू शकलं करू शकत नाही. तर कुठेतरी सुरुवातच आपल्याला या बॅलेट पेपरवरून करायची असेल तर आत्ताच येणाऱ्या स्थानिक निवडणुकापासून सुरुवात या ठिकाणी करावी अशी मागणी विरुद्ध पक्षाने या ठिकाणी करावी. कारण या महायुतीमध्ये शंभर टक्के या या निवडणुकीमध्ये शंभर टक्के महायुतीचा पराभव होणार आहे. कारण लोकांची नाराजगी या ठिकाणी दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी नाही, त्यानंतर शेतकऱ्यावर जो ओला दुष्काळ पडला याचं नुकसान भरपाई अद्याप या ठिकाणी भेटलेले नाही किंवा गायगोटे अशा अनेक शासकीय स्कीम आहे या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही किंवा अनेक विकासाचे कामं या सरकारच्या माध्यमातून अजून बाकी आहे. तर कुठेतरी लोक या मत या स्थानिक निवडणुकामध्ये मतदानाच्या माध्यमातून रूपांतर करणार आहे.
मागच्या वेळेसही सरकारवर लोक त्या ठिकाणी नाराज होते, पण पुन्हा ईव्हीएम मध्ये मतदान त्या ठिकाणी करण्यात आलं आणि पुन्हा सत्ता त्या ठिकाणी सरकारची म्हणजे भाजप सरकारची त्या ठिकाणी आली. कुठेतरी ईव्हीएम मशीनवर लोकांना शंभर टक्के डाऊट आहे आणि जर ईव्हीएम जर खरंच या ठिकाणी योग्य असेल तर त्यांना भाजप सरकारला बंद करायला काय अडचण आहे, सरकारला बंद करायला काय अडचण आहे? कारण तुमचं काम जर इमानदारीचं असेल, लोक जर तुमच्या खरंच खुश त्या ठिकाणी असेल तर निवडणूक कोणत्याही पद्धतीने घेतले तर तुम्हाला त्या ठिकाणी फरक पडता कामा नये. पण तुम्ही तसं न करता अनेक लोक या ईव्हीएम मशीनसाठी आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे, पण तुम्ही ते हटवण्याचा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी घेतले. तुम्हाला माहिती आहे की येणाऱ्या ज्या मोठमोठ्या निवडणुकामध्ये शंभर टक्के घोळ असा केला जातो असे बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पुढाऱ्यांना व राजकीय पक्षांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या स्थानिक निवडणुकीला बॅलेट पेपरनेच मतदान झालं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या मोठ्या निवडणुकाला आपल्या मतदारांना त्या ठिकाणी अडचण येणार नाही. तर आपण अशी सरकारला किंवा मतदान निवडणूक विभागाला आपण विनंती करा की मतदान घेताना हे जुन्या पद्धतीने म्हणजे बॅलेट पेपरनेच घ्यावे अशी आपण आपण त्यांच्याकडे या ठिकाणी मागणी करावी, अन्यथा या स्थानिक निवडणुका आपण या ठिकाणी घेऊ नये असे त्यांना या ठिकाणी सांगण्यात यावे. धन्यवाद.